मित्रांनो मी इकडे पुढे आलो होतो आणि हे बघू शकता समोर इथं इथं किती भारी गणपती बसलेले बघू शकता. हे बघा मित्रांनो, ही गाय केवढी आहे बघा.
सुबह साफ करते, सफाई करते.
साफ करते हो रोज?
रोज डेली.
अच्छा.
साफ करके भरती हूँ.
तर गाडी बघा, गाडी पाहिल्यानंतर मी थांबलो आणि गाडी मस्त खास ट्रॅव्हलिंगसाठी डिझाईन केली गाडी. मित्रांनो मस्त बघा नाश्ता करतोय आता बघा, सकाळ सकाळी साडेनऊ वाजले इथं. समोसा घेतलेला आहे. पुढं पुढं आलो मी, इथं हॉटेल होतं एक, थांबलो होतो, सायकल लावली तिथं. म्हणलं थोडंसं थांबाव कारण पाऊस थोडासा शांत व्हापर्यंत. आता थोडा पाऊस शांत झाला आहे. हे चिखल पिकल आणि रोड एवढा भयानक आहे मित्रांनो ह्यो. ह्या रोडनी रोज कमीत कमी तीन चार ॲक्सिडेंट रोज होते. जास्त मी तरी कमी म्हणतो, जास्त ॲक्सिडेंट होते कारण खतरनाक रोड आहे. हे हे बघू शकता इथं काय झालं आहे, पूर्ण चिखल झाला आहे एकदम नाही का. चला बघा आता याला मी पिशवी टाकली नवीन एक वॉटर आपला स्लिपिंग बॅगला, म्हणजे भिजणार नाही. आणि मस्त रेडी झालोय आणि चला आता. मित्रांनो मी इकडे पुढे आलो होतो आणि हे बघू शकता समोर इथं इथं किती भारी गणपती बसलेले बघू शकता. gujarat मध्ये मी सध्या वलसाड या जिल्ह्यामध्ये आहे मी. आता हे गाव जे आहे ना हे धरमपुरीमध्ये आलो मी सध्या. तर धरमपुरीमध्ये इथं आल्यानंतर इथं आपली चार्जिंगला सायकल लावली थोडंसं. सकाळपासून सारखा पाऊस चालू आहे मित्रांनो. तर थोडं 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 करीत कवर करीत आलोय. इथं चार्जर लावलं इथं मस्तपैकी. आणि आल्यानंतर जे ना इथं gujarat मध्ये या धरमपुरी या गावामध्ये या सिटीमध्ये या शहरामध्ये मस्त एका एका ठिकाणी एक दुकान आहे आणि त्या दुकानाच्या शेजारी बघा किती मस्त पैकी गणेश गणपती आपले बसलेले आहेत. gujarat मध्ये पण गणपती मस्त थाटामाटात बसलेले आहेत लोकांनी. gujarat मध्ये सध्या मित्रांनो भरपूर सारा पाऊस चालू आहे सध्या, भयानक बघू शकता तुम्ही. सकाळ सकाळ धरून पाऊस चालू नुसता सारखा, काहीच करता येणार नाही का. ठीक आहे मित्रांनो, सायकल वगैरे आता लावली. तर पटा पटकन मला जायचं होतं, याला लवकर निघायचं होतं, पण आता लवकर सकाळी निघलेलो आहे मी तसं. पण पावसाने मला जे आहे ना पटापटा निघताच येणार, पावसाने मला प्रवास करता येणार, कारण जसा पाऊस चालू आहे ना तसं मला थांबत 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 निघावं लागलं. आणि ड्रोनचा तर विशेष नाही आज नाही का, ड्रोन शूटच करता येणार आज. आणि चांगले चांगले स्पॉट पण दाखवता येणार. इथं विचारतो मी एखाद्याला चांगले स्पॉट तुम्हाला काहीतरी, आणि मला पण पाहायचे आहे चांगलं. तर मी सकाळ धरून आपण चांगल्या स्पॉटवर कुठे गेलोच नाही. येताना मला दोन तीन बांधारे लागले होते चांगले धरण वगैरे असं छोटंसं, पण ते काय तुम्हाला दाखवता नाही आलं. एवढी भयानक ट्रॅफिक एवढी. आणि रोड जे आहे ना रोड, हा जो समोरचा रोड तुम्ही बघू शकता ना मित्रांनो, हा रोड जे आहे ना मित्रांनो लय बारीक आहे. अं, दोन गाड्या जर आल्या ना, दोन गाड्या पण जास्त बसत नाहीत. तर सरकारने जे आहे ना हा रोड करून घ्यावा. महाराष्ट्र जे वलसाडला जाणारा जो घाट आहे ना, तिथं घाटामध्ये लई भयानक ॲक्सिडेंट होतात नाही का. तर ठीक आहे, चला चार्जिंग वगैरे झालं निघू आपण. चार्जिंग होती थोडं राहिली, चला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी काल काय एवढा काही हे नाही करू शकलो ब्लॉग, पावसामुळे मला जास्त व्हिडिओ बनवता नाही आले. पण कालचा एक छोटासा दोन मिनिटाचा मी तुम्हाला सांगितलेला मी कुठपर्यंत कुठपर्यंत कुठून कुठपर्यंत आलो. तर सध्या वलसाड वलसाडमध्ये मी तर वलसाडमध्ये मी काल एक सहा वाजेपर्यंत पोहोचलो. मी साठ सत्तर किलोमीटर कालचा प्रवास पावसामध्ये कव्हर केला. तर फायनली मित्रांनो मी एका गोशाळेमध्ये आलेलो. इथं गोशाळा आहे बघू शकता. तर तुम्हाला मी पूर्ण या गोशाळेची माहिती देणार आहे. तर इथं आपले दादा आहेत जे की गोशाळा संभालतात. आ, क्या नाम है भाई आपका?
नानू भाई राठौड़।
तो ये ये क्या पे यहाँ पे क्या काम करते हो?
नहीं, मैं तो यहाँ बरसों से, जब से संस्था है, मैं करीब तीस बत्तीस साल से यहाँ रहता हूँ।
अच्छा
मेरे पिताजी यहाँ जॉब करते हैं, यहाँ के ट्रस्टी है वो मुझसे मतलब अच्छे मतलब उनसे रिलेशन है। और ये मैं अपनी गौशाला समझता हूँ, उनकी नहीं समझता हूँ।
अच्छा,
जो गौशाला के लिए जो अच्छे काम करने वो हर बार इस गौशाला के हित के लिए चल।
अच्छा, हाँ, मतलब जो अच्छा काम करते हैं उनके उनका ही गौशाला है.
हाँ हाँ, और मैं इस गौशाला में जो भी अच्छा करना है, जो भी अच्छा लगे, वो हमेशा बिना किसी मेरी कोई स्वार्थ के बिना मैं करता हूँ, जो भी काम जो भी कोई है।
अच्छा, ये बात. अच्छा ठीक है, सही बात है, अच्छी बात है.
और हाँ, और हमारे
गौशाला संभालना मतलब एक पुण्य का काम है. एक गाय के अंदर कम से कम तैतीस कोटी देव देवता मानी जाते.
हाँ
तर मित्रांनो बघा, गाई गाईचं सौर हे गोशाला इथं गाई एवढ्या मोठ्या गाई आहेत, तुम्हाला मी दाखवतो चला. तर मित्रांनो हे बघू शकता इथं ही पाटी बघा लावलेली. तर ही एक गुजराती भाषा आहे. गुजराती भाषा म्हणजे मला थोडं समजत नाही, पण मी एवढं मान म्हणू शकतो तुम्हाला की बाबा हे वलसाडमधलं गोशाळा हे
मुंबई से दो सौ ग्यारह किलोमीटर,
क्या असं
मुंबई मुंबई से दो सौ ग्यारह किलोमीटर है और वलसाड सिटी से पाँच किलोमीटर नेशनल हाईवे अड़तालीस के ऊपर है।
मुंबई से दो सौ. अच्छा
और ये करीब अड़तालीस अड़तालीस साल हुए इस संस्था को। और यहाँ का ऐसा कहते हैं कि यहाँ के जो ट्रस्टी जो लालजी वेलजी शाह जो नाम लिखा है, लालजी वेलजी शाह आज जी नहीं है, बड़ी उम्र गुजर गए, उनको शायद दस साल हुए।
हाँ,
और उनको एक ख्याल आया, एक बार वो यहाँ बैठे थे उस समय, आज से चालीस साल पहले की बात है, तो यहाँ बैठे तो उनको किसी कसाई को कोई गाय लेके जा रहा था, तो उसको रुकवाया, बोला क्या लेके जाए, बोले मैं कत्ल क्यों लेके, वो पैसा नहीं है।
हाँ हाँ हाँ, अच्छा
वो गाय उन्होंने ले ली थी। उसके बाद उन्होंने तुरंत सोच लिया कि मुझे यहाँ पे गौशाला, उसके बाद ये गौशाला बनी थी।
अच्छा.
और आज हम लोग
तर मित्रांनो इथून एक गाय चोरीला जात होती काही काळापूर्वी. तर ते गाय चोरीला जात असताना एका जणांनी पाहिली आणि ती स्थापत म्हणजे या इथं जे आहे ना इथं ज्यांनी हे बनवलं तर त्यांनी गाय चोरीला जाताना पाहिली आणि त्या चोरीला जाताना पाहता क्षणी यांनी ठरवलं की इथं गाय आपल्याला जे आहे ना इथं गोशाळाच बनवायची.
यहाँ के स्थापक थे वो
तेव्हापासून इथं गोशाळा बनलेली आहे. इस गोशाला का नाम क्या है?
लालजी वेलजी शाह एंकर वाला, जो उनका जो एंकर कंपनी के जो मालिक है, उनके जो पिताजी लालजी बापा नाम से वो जाने जाते थे, उन्होंने इस गौशाला की स्थापना की थी आज से करीब अड़तालीस साल पहले।
अच्छा, हम्म, अरे वाह.
और आज पचास साल के बाद एक हम लोग यहाँ बहुत बड़ा उसका कार्यक्रम भी करेंगे।
नो, या साईडला पूर्ण गाईचा अं, तबेला आहे बघा गाईचा. कमीत कितने गाय हो गई कम से कम?
तीन सौ पैंसठ अभी है ये इसी जगह पे।
तीनशे पासष्ट गाय आहेत मित्रांनो.
हमारी और जगह है वहाँ पे भी डेढ़ सौ है।
अच्छा, हे बघा मित्रांनो, तीनशे पासष्ट गाई आहेत इथं. तबेला आहे मोठा भयानक असा. त्या तबेलामध्ये गा- चारा फिरा सगळं आणण्याचं काम इथं ट्रस्ट करीत असणार आहे.
ये ये सारी गाय है, ये दो तबेले और दूध वाली है, दूध निकालते हैं वो।
अच्छा.
बाकी सब वो उधर है, वो सब कुछ बीमार गाय भी है तो उसकी सेवा करते हैं उसकी बीमारी के लिए।
हम्म. अच्छा, बीमार गाय भी है, उसकी सेवा.
हाँ, बीमार भी है कुछ
और क्या से लाते हो सर मेडिकल?
है।
मेडिकल वगैरह?
हाँ, मेडिकल वगैरह हमारा डॉक्टर आता है हर रोज दोपहर के बाद, वो सब गायों की जो बीमारी है उसकी दवा करता है।
ही बघा मित्रांनो, ही गाय केवढी आहे बघा ही. अ, एक एक ये इसका का, कौन सा मतलब ये कौन सी गिर गाय?
ये दूध वाली गाय है, ये गिर गाय है। ये हम ज्यादातर हमारे पास गिर गाय है, जो मतलब वो गिर गाय दूध की अच्छी होती है, अच्छी नस्ल और ज्यादा देसी है।
अच्छा
और कुछ अमेरिकन गौचोदिस जो जर्सी बोलते हैं हम लोग उसको, वो भी है।
अच्छा. हा, जर्सी जर्सी जर्सी. हे बघा मित्रांनो, जर्सी गाय आपल्याकडे जशी जर्सी गाय असते ना.
हाँ, जर्सी भी है। लेकिन हमारी संस्था सिर्फ गौ सेवा के लिए है, कोई उसका मतलब कमाने का कोई उसका नहीं है।
अच्छा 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 अच्छा.
जो भी है गायों खर्च करने जितना भी।
तर हे बघा मित्रांनो, ही जी गाय आहे ना, ही गीर गाय बघा ही सगळ्या.
ये सब गिर है। ये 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 जो गाय है एकदम देसी गिर है,
तर हे गीर गाय आणि ही ही जर्सी गाय.
जो हमारे,
ही समोर बघा, दोन नंबरची पलीकडच्या साईडने जी जर्सी गाय बघा.
हाँ, ये इसको काकरेज बोलते हैं। gujarat की सबसे अच्छी नस्ल माना जाता है, ये काकरेज है।
अच्छा, ये
ये हाँ, ये काकरेज, इसके बड़े सींग होते हैं। ये gujarat की मतलब सेकंड नंबर की अच्छी प्रजाति बोली जाती है और सबसे बेस्ट गिर है अपने gujarat में।
हाँ. अच्छा. हम्म. अरे वाह.
ये गिर है, ये गिर सांड है, इसको सांड है।
तो ये क्या है?
हाँ हाँ, गिर का
अच्छा, गिर सांग. सगळ्याच वेगवेगळ्या मतलब हम्म, तुम्हाला मित्रांनो सगळ्यात इथं जे आहे ना सगळ्याच गाई वेगवेगळ्या जातीचे भा- बघायला भेटतात. आणि वासर पण आहेत बारकाले छोटाले.
वो भी, वो जो गाय है हम आपको दिखाते हैं उसका, वो कच्छ की।
हा, चलो चलो. या साईडला पण सगळ्यात शेवटचा एक शेड आहे इकडं.
हाँ, ये ये कुछ भैंस भी है हमारे पास।
तर अं, इकडं म्हैस पण आहेत.
इसको ये इसको मेहसाणी भैंस, मेहसाणी जाति की बोली जाती है।
अच्छा.
और ये ये काठियावाड़ी है, जो इसके राउंड वाले सींग आते हैं, बड़े राउंड होते हैं।
काठियावाडी. हा, हे बघा, हे गोल गोल शिंग.
ये काठियावाड़ी है, छोटे सींग है, इसको मेहसाणी भैंस बोला जाता है।
अरे वा, काय लयच खतरनाक वेगवेगळे जा- गाई आहेत बरं का इकडे मित्रांनो. आता ही बघा, ही ही गाय बघा, ही कसली केवढी मोठी गाय आहे बघा ही.
ये ये मेहसाणी। और देखो ये काठियावाड़ी, ये गाय जो है
काय पण खायला लय लागत असणार यांना भरपूर आहे. बघा, तिघं तिघं एकत्र खाऊ राहिले काही वेगवेगळ्या.
ये हमारी देसी, जिसको सिंह सिंह सिंधड़ बोला जाता है, सिंधी जाति की आती है।
हा, येतो.
इसके पतले से बड़े से इसके सींग होते हैं। और ये कच्छ से, इसकी प्रजाति कच्छ में ज्यादा पाई जाती है।
हा, कच्छ हाऊस साईड, कच्छ शहरामध्ये.
हम्म उस साइड के। और ये काकरेज की दूसरी जाति है जिसको सिंधड़।
हम्म.
अरे वा, हे बघा मित्रांनो, भरपूर साऱ्या गाई आहेत तिथं.
और ये हमारी हर रोज साफ सफाई के लिए ये बहनें हैं हमारे, ये पूरा पानी से उसको सुबह
पूर्ण तबेला बघा त्या साईडला. अच्छा,
साफ करके भरता हूँ।
साफ करते, सफाई करते हैं।
साफ करते हो रोज?
हाँ, रोज डेली
हाँ हाँ हर क्लीन रखते
अच्छा
साफ करके भरती हूँ।
हैं।
अच्छा अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, सही है, अच्छी बात है.
<laughs>
आपको बहुत पुण्य लगेगा कि, कि आप गौशाला में गाय का वो सारा करते हैं ना.
हाँ हाँ हाँ।
अच्छा अच्छा, सही बात है. मित्रांनो खरंच पुण्य लागत असेल यांना, कारण गाईला सगळ्या गोष्टी पाहणं, त्यांना चारा टाकणं, त्यांच्या सगळ्या पाणी वगैरे पाजणं, किती पुण्य लागतं बघा. त्या त्या साईडला पण एक शेड आहे, तिकडं पण सेम टू सेम.
ये हमारे ये अब इसको डेवलप के लिए अभी बाकी है, बारिश की वजह से अभी रुकाया है, तो इसका भी बहुत बड़ा ये शेड बन जाएगा,
अच्छा, हा इकडं पण होणार आहे ना का?
अभी काम चालू है।
हे जे शेड आहे ना मित्रांनो, या टाईपच्या इकडं पण नवीन एक शेड बनून राहिली ते, म्हणजे बऱ्यापैकी जास्त गाई इथं ठेवता ठेवण्यासाठी येतात नाही का. बघा मित्रांनो, भरपूर बऱ्याच साऱ्या गाई येतात. तीनशे पासष्ट गाई म्हणतात ते, तीनशे पासष्ट गाई रोज त्यांना चारा, रोज पाणी, रोज त्यांना एखादी गाई आजारी पडती, माणसासारखंच असतं त्यांचं पण. तर दूध पण आहे, सगळ्या गोष्टी इथं नाही का, सगळ्या गोष्टी आहेत इथं. इकडं मित्रांनो वासरं आहेत बघा, स्पेशल वासराचं चालू रूम आहे.
ये दूध वाले, हाँ, ये सब बछड़े इसको मतलब गाय जब को दूध निकालते हैं तब निकाले जाते हैं।
हम्म
ये नहीं है, देखो इसने अभी अभी बच्चा दिया है।
मित्रांनो जे गाय आहे बघा, तिने आत्ता एवढ्यात पोर जन्म दिला एका वासराला, मस्त बघा हे वासरू आत्ताच झालंय. जिन जिन गाय ने बछड़ा दिया वो अलग रखते हो आप?
हम्म वो दो दिन के लिए तीन दिन के उसका दूध नहीं निकालते हैं ना, तो दूध उसको, हाँ, उसको कच्चा दूध होता है तो उसको दूध
अच्छा, उसके लिए अलग रखना पड़ता है. त्यांना बघा स्पेशल रूम ठेवल्यात. दोन गायीने बघा आत्ताच येलेल्या आहेत दोन्ही गाई. इथे एक गाय आहे, तिने पण आत्ता एक वासरू जन्म दिला वासराला मस्त पैकी, चांगले चांगले. आणि ह्या गायीने पण इथं वासराला काय जन्म दिलेला आहे.
तो उसका भी आपको
चारा बघा गाईला मित्रांनो, की कसा बाबा यांना एवढ्या सगळ्या गाईला चारा कसा चा दिला जातो.
हाँ,
आणि कुट्टी मशीन इथं, कुट्टी मशीननी.
तो हम उसको ये हरा घास को इस मशीन में काट के उसको बोरी में भर के थोड़ा जब हरा घास कम रहता है बारिश के टाइम में नहीं आता है तो सूखा उसे मिक्स करके इस मशीन को चलाते हैं, उसके बोरी भर के पूरी गायों को दो टाइम उसको सब।
हां हां हे बघा इथं कुट्टी मशीन आहे, कुट्टी मशीननी घास, कुट्टी मशीन आहे ना, कुट्टी मशीनने जे आहे ना इथं घास कापला जातो आणि मस्तपैकी जनावरांना, सगळ्या गाईला, सगळ्या वासरांना इथं कापून आणला जातो.
हाँ, कुत्ते मत।
हे कहाँ से लाते हो ये घास ऐसा?
ये घास हमारी कुछ लेबर है, वो जो जो यहाँ यहाँ की जिसकी जिसकी अपनी अपनी जमीन होती है ना, तो जो जंगली घास उगता है तो वो लोग बोलते हैं काट दो, हम वहाँ से काट के लाते हैं, और वो लोग इस घास का कोई पैसा
अच्छा, हाँ, हम्म, अच्छा
दूरा बना वो पीछे लगाए हैं, वो देश में पालन से लगाए हैं।
नहीं लेते। हम्म
अच्छा अच्छा ठीक आहे, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, इथं ऑफिस आहे या गोशाळेचं. ऑफिस ऑफिस आहे ना,
ऑफिस ऑफिस कार्यालय
कार्यालय, हे कार्यालय मानलं जातं आणि सगळ्या गोष्टी इथं पाहिल्या जातात, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी.
कार्यालय मतलब ऑफिस।
इथं मंदिर पण आहे बघा या साईडला, मंदिर
महादेव का मंदिर है, अमरेश्वर महादेव, बहुत अच्छी जगह है।
मंदिर आहे महादेवाचं मस्तपैकी. आणि एकच सुंदर अशी गोशाळा आहे इथं, काही कचरा वगैरे नाही, काही मस्त स्वच्छ आहे सगळं. इथं थोडा पाऊस झालेला आहे.
लालजी बापा एंकर वाला, जिन्हों जिन्होंने इनको जो गाय के ये जो कसाई से मैं आपको पहले बात की ना, तो इनके विचार में उन्होंने कसाई से घास गाय छुड़वाई थी और फिर उसके बाद ये गौशाला बना जी लालजी बापा जी।
स्थापत हाँ अच्छा, कोण येणे ना चिडवायचे मित्रांनो, लालजी
अब उस समय ये मुरजी बापा जो है मुरजी वो भी साथ में बैठे थे।
बापा.
इन लोगों ने चर्चा की कि भाई हम इस, इस तरह के गायों को कत्ल खाने में जाने नहीं देंगे और हम गौशाला बनाएंगे।
अरे वा,
उसके बाद यहाँ पे गौशाला उन्होंने बना। ये हमारे दिनेश भाई लालजी सेठिया, वो भी ट्रस्टी थे, वो अट्ठानवे में देहांत हो गया उनका।
अच्छा,
तो सबसे ये स्थापक है इस संस्था के, जिनको विचार है ये लालजी बापा, लालजी वेलजी शाह एंकर वाला।
अरे वा वा. बघा मित्रांनो, यांनी सगळ्यांनी गोशाळा उभारण्यासाठी मदत केली आणि यांना खूपच पुण्य लाग लागलं असणार आहे, लागलं पण असन किंवा लागतंय पण, की यांनी गाईला कत्तलखान्यापासून जाण्यासाठी वाचवलेलं आहे मित्रांनो. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
ये महेश भाई जोशी यहाँ का मैनेजमेंट संभालते हैं पूरी गौशाला का।
अच्छा,
तो
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी पुढे आल्यानंतर इथं थांबलो होतो मी. इथं आपली सायकल लावली या साईडला आणि इथं पपया हे होतं. आता मस्तपैकी पपया खावा बघा, मस्तपैकी पपई मस्त कापली वगैरे खाल्ली मस्त. तर चाळीस रुपयाला ही पपई आहे बघा एक छोटीशी. तर इथं थांबलो होतो मी आता रोडला, हायवेला सायकल लावली मस्त. जाता जाता रोडला भयानक वाहतो, लय भयानक, म्हणजे सारखा रोड वाहतो जे सकाळपासून. थोडंसं पुढं आलो होतो आणि आपली सायकल इथं लावली बघा. अजून थोडा पुढं आल्यानंतर तुम्हाला दाखवतो, हे बी एम डब्ल्यूची गाडी होती. म्हणलं बाबा कोण चाललंय, तरी दादा आपले मुंबईचे दादा आहे. मुंबई कुठून आले?
आम्ही लडाखला चाललोय.
लडाखमध्ये. लडाखला चाललेले आहेत, मुंबईवरून आलेले ते. तर आता लडाखची त्यांची ट्रिप आहे. तर गाडी बघा, गाडी पाहिल्यानंतर मी थांबलो आणि गाडी मस्त खास ट्रॅव्हलिंगसाठी डिझाईन केली गाडी बी एम डब्ल्यूची. हे कोणती गाडी दादा बी एम डब्ल्यू की?
B M W G S three ten.
हा,
B M W G S three ten.
G S three G S three ten.
Ten.
अच्छा अच्छा अच्छा. सगळं काही पॅकिंग वगैरे बॅगमध्ये.
पुढं आलो आणि पुढं आल्यानंतर जे आहे ना आपली सायकलची बॅटरी लावली चार्जिंगला. इथं आल्यानंतर इथं थांबलो होतो मी एका जागी. रोडने जाता जाता म्हणलं थोडंसं इकडे साईडला थोडंसं ब- थांबावं आता. बावन्न किलोमीटर मी एक फक्त दोन ते दोन ते आपलं किती सॉरी तीन तासामध्ये बावन्न किलोमीटर आलो मी. मित्रांनो आता टेंट लावून झोपलेलो आहे, पण कुठं झोपलेलो आहे सगळं तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. कारण आज जे ना आज तुम्हाला दाखवलं का तुम्ही डांडरा धाम तसा विषय नाही बरं का काही. पण विशेष म्हणजे मित्रांनो मला जागाच भेटली नाही लवकर आणि मी एक अशा ठिकाणी मस्त सुंदर अशा ठिकाणी अं, सध्या मी अं, याच्यामध्ये बघा नवसारी या गावामध्ये मी सध्या नवसारी आणि मस्तपैकी टेंट लावला, पण लय भयान गरमत आहे आता. पावसाचं वातावरण होतं इथून मागं, आता इथून पुढं गरमायला लागलंय. मलाच कळना मेळ काय चालू आहे gujaratमध्ये. तर gujarat नंबरची सिरीज सातवी सिरीज आपली, सातवा एपिसोड आहे, सॉरी ए सिरीज सिरीज वन आहे, सिरीज पहिली आहे आपली, पण एपिसोड नंबर सात आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की बाबा तुम्हाला वाटला कसा, नाही का सांगत नाही तुम्ही डांडर लिहून नका करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले स्पॉट, चांगले चांगले ठिकाण, सगळे काही गोष्टी बघायला भेटतील फ्रीमध्ये. आणि फ्रीमध्ये करा सबस्क्राईब, सबस्क्राईब फ्री असते, सगळं फ्री आहे, कमेंट फ्री, सबस्क्राईब फ्री, सगळं फ्री असतं. पटकन करून टाका, खाली सबस्क्राईब कलरचं बटन आहे, सबस्क्राईबचं बटन टाका, दाबून टाका आणि बेल आयकन घंटी दाबा आणि ऑलमध्ये क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ बनवतो तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल, नाही का. तर भेटूया उद्याच्या मस्तपैकी छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.